आज आपण मस्त चमचमीत आगरी कोळी पद्धतीमध्ये कोळंबीचं सुकं बनवणार आहोत आणि तेही वांगा घालून. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी सफेद कोळंबी घेतलेली आहे. आपल्याकडे जी कोणती अवेलेबल असेल आपण ती घेऊ शकता. कोळंबी स्वच्छ साफ करून ती धुवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे वाटणासाठी मी घेतलेली आहे कोथिंबीर, मिरची आणि हे सुकं खोबरं गॅसच्या आचेवर आपल्याला भाजून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटणासाठी घेतलेलं सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आवश्यकता असेल तर थोडंसं पाणी घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. जर आपलं सहज वाटून होत असेल तर पाणी नाही घालायचं. हे बघा, असं बारीक वाटून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपण एका खलबत्त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्यात आणि त्याच्यात आलं घालायचं आहे. आलं लसूण आपण ठेचून घ्यायचं आहे, एकदम जास्त बारीक नाही करायचं, साधारण असं थोडं मोठं ठेवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आता आपण आलं लसूण दोन्ही ठेचून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी 3 पळी तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा घालायचा आहे. मी साधारण 2 कांदे घेतलेले होते. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये आपल्याला ठेचलेलं आलं आणि लसूण घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा सर्व एकजीव करून आपल्याला कांदा गुलाबी होईपर्यंत सर्व छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा गुलाबी झाला की आपण यामध्ये हळद घालून घ्यायची आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मी इथे कोळी मसाला वापरलेला आहे. आपल्याकडे जो कोणता आपला घरगुती मसाला असेल तो आपण घालू शकतो. मसाला व्यवस्थित एकजीव केल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही थोडासा मऊ झाला की आपण यामध्ये वांगी घालून घ्यायची आहेत. इथे मी वांग्याचे काप करून ते पाण्यामध्ये ठेवलेले, जेणेकरून ते काळे पडायला नको. आता ही वांगी टाकल्यानंतर आपल्याला लगेचच सोललेली कोळंबी घालून घ्यायची आहे आणि यामध्ये मी 2 ते 3 कोकम घातलेले आहेत. आपल्याकडे जर कोकम नसेल तर आपण कैरी घालू शकतो किंवा सुकवलेली कैरी किंवा चिंच घालू शकतो. सर्व छान व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपलं जे तयार केलेलं वाटण आहे ते आपण वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी इथे सर्व वाटण घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा आपण सर्व छान एकजीव करायचं. त्याआधी इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं. इथे आपण सुकं बनवतोय त्यामुळे पाणी जास्त नको आहे. जर आपल्याला रस्सा हवा असेल तर आपण पाण्याचं प्रमाण वाढवू शकतो. सर्व छान एकजीव करून आपण पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी ठेवून आपल्याला कोळंबी साधारण 15 ते 20 मिनिटे छान शिजवून घ्यायची आहे. मध्ये 5-5 मिनिटांनी एकजीव करून घ्यायची, जेणेकरून ती खाली टोपाला लागायला नको आणि पुन्हा झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवायचं आहे. तर हे बघा, इथे 15 मिनिटं झालेली आहेत आणि कोळंबी वांगं दोन्ही छान शिजलेलं आहे. आता मी यावर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आहे.
आपला मस्त चमचमीत कोळंबी वांगं खाण्यासाठी तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला वांगं आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल किंवा वांग्याऐवजी आपण बटाटाही घालू शकतो, तरी खूप छान लागते. तर आता मी ही कोळंबी सर्व करून घेते. अशा पद्धतीने बनवलेली कोळंबी सुकी तांदळाच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.